बीडला जाऊन आलो तर आम्ही, आमची परिस्थिती बघा ही. अहो काढा घातला ना पावसाचा पोशाख, कसं दिसायले. मालकाला कसला निळा घेतलाय आणि मला असला. म्हणलं नाही का आपण दोघं जण सारखे. आलं बघा बीड. अजून काय आम्ही ठिकाणावर पोहोचलेलं नाहीत, काय नाही. तर आज आमचं बीडला गिफ्ट आलं या मुंबईच्या ताईनं पाठवलंय. तर त्या ताई तुम्हाला थोड्या शॉर्टमध्ये तुम्हाला त्या ताई पण दाखवते. तर मुंबईहून गिफ्ट पाठवलं मला ताई, तुमचे व्हिडिओ लय मला आवडते तर आणि लय छान व्हिडिओ असतात तुमचे. तर त्यांनी मला ते गिफ्ट पाठवले. तर काय गिफ्ट पाठवले ते मला माहीत नाही. तर त्या म्हणल्या ताई सिक्रेट आहे, तुम्ही या आणि बीडला घेऊन जा. तर आम्ही चाललो बीडला. तर मालकांना सांगितलं तर मालकांनी उगं पाऊस पडायला उगं तयारीमध्ये आंघोळ बिंघोळ करून टाकून ते कपडे घातले पावसाचे की जाऊन बसलेत. मला म्हणले चला आता, मला काय पावसाचे कपडे बिपडे नाही तर त्याच्यामुळे चालले आता मी त्यांच्या मागं. असं भिजन का वाचन का मला माहीत नाही का थडथड उडत. तर आता ब्लॉग पूर्ण बघत राहा आणि काय गिफ्ट आलंय तर ते नक्कीच बघायला विसरू नका. चला तर मालक मी घेते ना सोबत आपल्याला, तेवढंच मला वाचायला होईल.
ड्रेस ना तुला.
आता हो, चला या, हे करा. चला.
हे कशाला घ्यायचं?
हे आधी ती मला कारपुदी बरं.
हे कशाला घ्यायचं?
ते तुमचं जर पाऊस गेला तर तुम्हाला पाहिजे असलं तर मग ते तुम्हाला लागेल ना.
पाऊस जात पाऊस जात नाही आज दिवसभर.
जात नाही? तर असला गोंगटा घ्यायचा काय की असं केलं काल म्या आणि असं घेतलं, असं असं करून असं घेतलं. त्या मागाला वारं फडाना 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 फडाना. मला घेता पण आलं नाही. मला घेता पण आलं नाही काहीच नाही. हे अलीकडे दी जरा मग
अरे ड्रेस घे एक 400-500 रुपयाचा, जीवाच्या पेवढं लय झालं का?
कसला?
असतं एक जरा मोठं असतं लेडीज.
बरं मग हे तरी घ्यावं लागेल ना तिथवर जाऊस तर.
त्याचं काय
तिथवर जाऊस तर.
चल चल.
तेवढे बांधते डोक्याला. बाई आपलं काय म्हणते त्या म्हाताऱ्या माणसासारखं बांधायचं. आता जीव सगळा म्हातारा झाला.
हो.
असं धरायचं आणि त्या आमच्या आकाश बांधते असं म्हाताऱ्या माणसासारखं बांधायचं. त्यांच्या टोपीतून वारं शिरूस तर माया काची एक दोन तीन चार पाच पदर येत नाही का? पाच पदरातून शिरायचं वारं. काय कडा कडा काढू आहेत कडा चला जसं असेल तसं असेल. आता हे एवढ्यावर भाग आपलं.
चला बरं पाटकन.
टाडा पत्र आपण गेलं तरी कुठं तरी आपली गरिबी संपली नाही पाहिजे. पत्रावर वाजत पाहिजे थडा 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 पाऊस होतो. वाटाणे यायला लागलो तर पावसामध्ये मरणाचं भिजलं. बुड बसतर का ओढून पत्र उतरत मरणाचं भिजलं. पुढे जायचं मालकांना म्हणलं मला साडीवर नेऊ नका, ड्रेसवर नाही. मालकांनी नवं खरेदी केला ड्रेस, साडी, साडी नाही ड्रेस.
हो.
सगळं उलटं पालटं झालं. काय माहिती का जमळा टॉप आला वरचा पण ही पॅन्टच येईना गेली. त्याच्यामुळे म्हणलं घ्या दुसरी पॅन्ट. पॅन्ट वेगळी, साडी वेगळी आणि वडणी. तर कसं वाटायला मला ड्रेस? मी पहिल्यांदा ड्रेस घातला. लग्नाच्या अगोदर घातलेत बरं का, पण लग्न झाल्यावर मालकाला म्हणलं ना ड्रेस घ्या, नका नका तसलं नसतं बायाला.
हं.
मग आज कसं पाऊस पडायला म्हणजे काय होत नाही बाया नसतात. तर ही ओढणी साडीसारखी आली मस्त पदर घ्यायसारखी. ड्रेस कसा आला तुम्हाला नक्की सांगा. जाते आता बीडला, पावसाचा एक ड्रेस घेते. मला पावसाचा ड्रेस घ्यायसाठीच आणलं होतं. तर ती म्हणले ताई तुम्हाला असा फुल ड्रेस नाही का पावसाचा? तर म्हणले कसला आहे? तर म्हणले ते गड्यासारखा. मग म्हणलं ह्यांना म्हणलं कपडे घ्या. ह्यांनी घेतले. हो म्हणले मी बी घेतले.
या या.
घातले कसे दिसायले जरा थोडी मोठी आहे बरं का, पण बरी आहे म्हणायचं मनाने.
लाखाचे बारा हजार. हं?
माणूस मोठा असलं तर काय.
हो, बायकोला संघ आणलं बघा, लाखाचे 12,000 झाले आमचे आता. हो.
म्हणजे माझं काय नवल नाही.
नाही नवल.
ड्रेस मध्ये चांगली नाही दिसायली तुम्हाला मी.
आता हे ड्रेस घ्यायचा, पुन्हा पावसाचा घ्यायचा, लाखाचे 12,000.
हा हो भाऊ, चला चला, पावसाचा ड्रेस दाखवा चला. तुम्हाला काय काय बडबड करता तुम्ही? माझी पॅन्ट राहील. पिशवी पिशवी एक द्या आम्हाला आता शिल्लक. चला.
जाऊ द्या पटकन.
Okay okay.
ते मग आपलं दुसरा दाखवा ना, लेडीज कसला असतो ते दाखवा.
पण
तेच असतं.
अरे बरा नाही, मोठाच मोठा आहे.
कोणता
साईज मोठी ना.
कलर कोणता आहे त्याचा?
काळा.
मला नाही त्याचा
दुसरा बघा पांढऱ्यामध्ये.
मग त्याच्यातून ह्याच्यातून दाखवा पांढरा.
हा, जमला जमला द्या की.
ह्याच्यातून कलर असला दुसरा तर बघा ना.
ह्याच्यामध्ये ब्ल्यू कलर बघ.
हा मग तसलं द्या, तसलं म्हणलं तसलं. आता आता बीडला जायचं आहे, जे होईल ते होईल. पार्सल आलंय तर पार्सलच आणायचं आहे, काय का ना. त्यांना म्हणलं वडूनला पाठवा, तर म्हणले वडूनला असं काय पाठवता येणार नाही म्हणले आम्हाला. तर बघू म्हणले रिक्षावाल्यापाशी म्हणले होते पाठवता, तर रिक्षावाल्याचा आपला गावा मेळ लागायचा नाहीतच म्हणा. मग आता असलं घेतलं मला नाही ना आवडत.
ते चांगलं उलट.
हा
हा.
छान आहे तोच.
अहो छान आहे, पण कमरेला बसायचं नाही, मी घाण होईल सगळी पुन्हा.
ते घेणार म्हणे का म्हणून ताण घ्यायची तुम्ही.
अहो काळा आहे हो, मला काळा नाही घालायचा. अहो येतं येतं येतंय येतंय येतंय, पण पण म्हणलं की संपलं बघा.
हा, स्ट्रेच आहे ना ते.
अरे धोकं म्हणते ना, बायको काय काचात घालून आणली काय?
काचात घालून घालतो बरं एवढं.
नवऱ्याने काचात ठेवली म्हणते, काचात घालून नाही आणली.
हा काचात ठेवली म्हणते ना.
हा. बायको काचात ठेवली म्हणते ना.
बघून का घातला ना पावसाचा पोशाख कसा दिसायले. मालकाला तसला निळा घेतलाय आणि मला असला म्हणलं नाही का आपण दोघं जण सारखे दिसता. नाही नाही नाही, जादू आहे जादू, नवीनच काहीतरी बघा. हा, नाच करते काय, पावसामध्ये हिंडावंच लागतंय, घरी राहिल्यावर जमणार.
चल बाबा.
तर कसं दिसायला पावसाचा ड्रेस नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. खरंच पार्सल आलंय त्या ताईनं माहिती का, एवढं आदरने आणि एवढं मानाने आपल्याला पाठवलंय.
काचात ठेवल्यावर
तर बीडला आहे तर कुलियर काय माहिती ते मला नाव बी येत नाही माहिती, जरा रसाची अडचण.
ट्रावीस ट्रावीस म्हणणं मराठी भाषा.
हा टरावीस बरं का. तर त्यांनी आलं या तर आपल्याला ते आणावंच लागतंय. पण पावसाने बी मुहूर्त असं धरलंय तर बघा पाऊस किती आलाय.
हा, काल आज
दिसायलाय का? दिसायलाय दिसायला कॅमेरा?
हम्म.
हा तर पावसाने इतकी हे धरली आहे ते कसले बघायचंच काम नाही.
रक्षाबंधनला पाठवलं.
तर ते जाऊन तर आणावंच लागेल. तर माहिती काय, हे ड्रेस घेतला मी पावसामुळे, पण आता स्टॉप करून राहायला लागला, एवढा भिजतोय. काय करावं आता, कसं तरी कोणतं तरी ऍडजस्ट करून घ्यावं लागेल. आणि हे जर असं टाकलं का नाही तर ते मग मला आवडना गेलं. तर ड्रेस कसा दिसायला लागलाय, ड्रेस घातला पण काय ते उपयोगच नाही, ड्रेस सगळं झाकूनच गेलाय.
कट करायचा का?
मग कसं काय करणार, मला भारी वाटायला लागले त्याच्यामुळं.
कट करायचं का तेवढं?
हा तेवढं ते खरं काय करायचं, कापून टाकू आपण.
कट करून टाका.
<laughs> ते कापल्याच्या नंतर काय उपयोग होईल त्यांचा?
ड्रेस एक दिवस घालायचा आपला, थोडंच लय दिवस घालायचा. चला तर मग जातो आम्ही बीडला, भेटू आता बीडला. बीडला जाऊ तर पावसात मोबाईल काढायसारखं नाही. आणि जर पावसात मोबाईल काढला तर तुम्ही व्हिडिओ बघता ना, मी बी व्हिडिओ काढू. त्याच्यामुळे भेटू बीडमध्ये डायरेक्ट पावसात. एवढं पावसाचा रेनकोट घालून एवढी तयारी करून सध्या पावसात जायला भेव वाटायला मला तर माहिती का. हा बघा लय चालू आहे ना, बदा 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 बदाच वाजायला वडवणीत पाऊस.
थांब थांब एक मिनिट.
मालक घालायले पोशाख.
सुरुवात तर केली पावसानं.
हा.
सुरुवात केली.
डायरेक्ट सुटत,
हा.
डायरेक्ट सुटत ह्याच्यातून.
हो मला जा तुम्ही. अहो जा, लय पाऊस ऐकू यायला भाडा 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 भाडा. मला पावसात जायचं भेव वाटले. त्यांना एकट्याला जा म्हणते तर जायना गेले तर जा ना जा. पावसाचं देणं देणं आम्हाला 11 वाजले इथंच उडवणीतच आणि पार्सल 10 वाजताच येणार होतं. 11 वाजले पावसाच्या बेनं बेनं. तर आता 11 वाजले तर मालकाला लगेच भूक लागली. तर म्हणले म्हणे मला का पहिले खाऊ घाल, नाही तर गाडी चालवीतच नाही मी. बरं म्हणलं चला जेवाय. तर मालक आले, काय होय पावभाजी खायला.
पावभाजी पावभाजी.
काय आता पोट भरून दबाके.
तो सांगायची गरज नाही आता.
हा <laughs> आवाज सगळे निघाना गेलाय. मोठ्याने मोठ्याने बोला.
तो सांगायची गरज नाही आता.
मग हो <laughs> घाबरून की मी <laughs> डोकं तरी पुसायचं ना बा. पावसाने कसं भिजलंय डोकं. करू का सुरू मी मग?
हम्म.
आलं बघा बीड. अजून काय आम्ही ठिकाणावर पोहोचलेलं नाहीत, काय नाही.
तर पोहोचवत नाही.
ते पाणी
आपण खडत जाईल एखादा.
कसं आहे एसटी फिस्टी बीडचे काय म्हणतात सिटीचं वातावरण लयच बेकार बरं.
तेच तर ट्रॅक्टर. हा सगळ्या
सगळ्या वाटाने पाऊस आहे, सगळ्या वाटाने. रस्ता बी खराब होता. बीडमध्ये पाऊस आल्यावर म्हणलं चला दाखवा आता ट्रॅव्हिस तिथं पाऊस आल्यावर एकदा दाखवा. एक दीड तास झाला हुडकून हुडकून आम्हाला आता ट्रॅव्हिस सापडलंय ते गिफ्ट आलेलं. तर लय पाणी मध्ये पाण्याच्या पलीकडे काय मला जाता आहे नाही. मालकांना म्हणलं तुम्ही जा. हो काय पाणी, बापरे. गेले आमचा मालक पलीकडं आणायला पार्सल. हो का ते दिसायलेत का तुम्हाला? दिसायले ते गेले तिकडं <laughs> पाण्यातून घेऊन आला.
पाण्यात.
तर गिफ्ट तर आपल्या पस्तोर पोहोचलंय. तर आता इथं खोलायचं नाही, आता घरी जायचंय. अजून बी पाऊस येणार आहे, त्याच्यामुळे घरी गेल्यावर खोलून ह्यांना बघतो. आणि ह्याच्यामध्ये काय आहे तर तुम्ही पण नक्की बघायचं बरं का.
हा पॅकिंग केलेलं आहे, खोलून बघितलं की भिजन येतं आपलं घरी जाऊन खोलून बघितलं.
<laughs> चला चला गाडीत आपल्या पिशवीत टाका आणि चला. ह्या पिशवीत नाही, त्या पिशवीत टाका. ही जड होईल आधीच. ती द्या माझ्याकडं, माझ्याकडे द्या. चला
परिस्थिती
बीडला जाऊन आलो तर आम्ही. आमची परिस्थिती बघा ही. अहो काढा ना बाहेर, आता काय ठेवायचंय मधात. पिशवी दाखवा एकदा.
<laughs> रोड रोड न सगळं झोपूनच वाजले.
हे पार्सल आता ह्याला उघडायचंय. चला
हा धरा.
बघा
ही पिशवी आमच्या हवाली काय ती तरी द्यायची ना.
हे काय आहे. चला या पार्सल बघायला. कसं आहे आपलं हे?
अरे आम्हाला द्या ना खाली खोबरं.
बघू ना खाली तरी टेक ना कोमल.
खाता का?
बघ ना.
हो, टेक खाली. बघू ना म्हणलं तिला ते काय करायला लागली या.
बघ ना
बघून अडकले काय? जाऊ दे मग. जमलं जमलं.
बस बस. लय बेजार बाई गाय पावसाची, इथून तिथून सगळं वडून पाणीच पाणी.
बघू द्या पार्सल कसली भारी साडी आली तर. लय साडी लय साडी म्हणायला लय भारी पाठवली.
साडी पार्सल साडी आली भारी. धर खोल.
तुम्ही म्हणलात माझ्या भावाने लयच भारी पार्सल पाठवलंय.
हा पाठवलेच माझ्या भावाने भारी पार्सल. ओढणे त्या मामाने बी कसलं घेतलंय मला हे.
मामाने तर छान घेतलंय, नंबर एक.
पावसात भिजू नये म्हणून आणले माहितीये का? अरे पार्सल बघितलंस का?
बायको काकडून काय बायको काकडून मरण म्हणून मी लगेच हे घेतलंय.
हा?
आता बाईसाहेबच्या भावानी साडी घेतलेली त्यांना आणि नंबर एकच क्वालिटी आहे.
अयो लय भारी आहे ना.
आणि गुलाबाचं फुल पण पाठवलेलं आहे त्यांनी.
मेकअपच आहे ते.
आणि वा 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 चांगलं चालतं, चांगली दिली टिकल्याची डब्बी हे ते.
मेकअप पाठवलंय.
तानच ठेवला नाही त्यांनी रक्षाबंधनचा तुम्हाला काही.
रुमाल.
आणि साडी तर नंबर एकच क्वालिटी.
साडीचं नाव काय बघू.
अयो लय भारी पाठवलं ना. हात रुमाल गे, हात रुमाल तोंड पुसायला.
पैठणी.
आताच नाही पुसायचं, साडी घातल्याच्या नंतर पुसायचं.
पैठणी पैठणी आहे, पैठणी.
नथनी किती भारी बघा.
काय करणार नाही.
अरे बाबा, बघायचंच काम नाही.
पिन साईड पदराला पिन.
सगळं
सगळं व्यवस्थित पाठवलं.
सगळं गायब, सगळं.
हे फुल
गाड्या मांजराने
सगळं गायब.
ते बी नसतं, पण मी गेले ती पिन अशी लावायची.
ही पिन कशी लावायची असते?
इथं इथं बुचुड्यात मी सांगते तुम्हाला.
नाही मिऱ्याला
तिथं नाही, तिथं नाही, मिऱ्याला नाही.
नाही
मिऱ्याला मिऱ्याला.
मला बघू द्या, मी सांगते कुठं लावायची.
नाही.
गाडीचं काय हाल केलं तुम्ही?
गाडीचं हाल आता आमचं हाल झालं गाडीचं काय
हा साडी छान आहे. हा
आई
हा
धरा ते असं फोटो काढते बाबा, थांबावं.
यावा इकडे फोटो काढा, यावा इकडे फोटो काढायचा.
मामाला बोला की.
काढा काढा.
पार्सल आले नाही बघ साडी बघितली ना मी.
फोटो काढा.
पप्पा नव्हता झाली.
ओले कसं होतं माझं? नीट धरा, नीट धरा.
वहिनी
मुंडके फिलके नीट निघले पाहिजे.
तेव्हा तुला मी टीव्या.
लय पळतत पळतत बीडला सगळ्या पावसात काय पाणी होतंय बाबा नाल्यात नाही.
काय काय आलंय सामान?
पार्सल आले पुण्याहून. अगं कसली साडी भारी बघ ना, पैठणी आली.
हो, पण हे कसलं आलंय? हे काय आलंय?
ही पिन आहे का आई?
<laughs> रुमाल.
आम्हाला ओढणी घेऊन दे अंगावर.
काय की
तुम्ही दोघं या की.
उभा काढलास
बाबा आहे भाकरी नसले तरी चुलत्यात.
तर गिफ्ट कसं आहे तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बीडवाल्या ताईनं पाठवलंय तर त्यांची थोडीशी दुकानाची रील आणि त्या ताई तुम्हाला व्हिडिओवर दाखवते बरं का. तर त्या ताईने गिफ्ट का पाठवलंय, त्या ताईला माझ्यातर्फे माहिती काय धन्यवाद आणि मी त्यांची आभारी आहे. मला काय तसं हे काय जास्त म्हणता येत नाही, पण माझ्या ह्याने म्हणले त्या ताईचं का नाही तुम्हाला ते शॉप जे आहे त्यांचा पुण्यामधला, तर पुण्याहून साडी आणली. पुण्यामधलं जे शॉप आहे तर त्या पुण्यामधल्या शॉपची थोडीशी त्यांना म्हणलं याड टाका, तर त्यांनी टाकली. त्याच्यामध्ये बघा तुम्ही, आणि जर तुम्ही तिथं आसपास जर त्या एरियातला असलात तर नक्की जाऊन साडी खरेदी करा.
नमस्कार मैत्रिणींनो, मी Swati, Swaraj enterprises ladies and kids collection पुण्यातून बोलत आहे, खराडीमधून, खराडी साईनाथ नगर. तर सर्व मैत्रिणींना माझं खूप खूप नमस्कार. आणि मी पुण्यातून बोलत आहे. हे माझं शॉप आहे स्वराज एंटरप्राइजेसचं.
हे पाहू शकता, हे माझं स्वराज एंटरप्राइजेसचं शॉप आहे साईनाथ नगरमध्ये. आणि आपल्याकडे हे जे प्रोडक्ट जे मिळणारे आहेत हे प्रोडक्ट आपल्याकडे सर्व अवेलेबल असतात. तेव्हा पाहू शकता हे जे आहे आपल्या शॉपमध्ये सर्व सीझन वाईज प्रोडक्ट ठेवले जातात आणि लेडीज आणि किड्सचे पूर्ण गारमेंट्स असतात. तसेच आपल्याकडे स्पेशल म्हणलं तर आपल्याकडे साडी कलेक्शनचं जे आहे ते आपल्या इथे स्पेशल आहे. आणि अंडर गारमेंट्सचं जॉकी आपण अवेलेबल आहे आपल्याकडे. त्यानंतर kurtis, leggings, sarees, kids all shirt, T shirt, jeans हे असे प्रोडक्ट आहेत. हे आपलं लॉन्जरी सेक्शन अंडर गारमेंट्सचं. तर आपल्याकडे जे आहे आपल्याकडे रील स्टार जे की आता गोल्डन साडीचं जे ट्रेंडिंग जे आता चालू आहे तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हे पाहू शकता. आणि आपल्याकडे कॉटन साडीमध्ये पण अवेलेबल आहे. कॉटन साडी हे रेग्युलर साडी आहे आणि सर्वांचे रिजनेबल प्राईज आहेत. हे आपल्याकडे शालूमधला एक प्रकार आहे, हा पाहू शकता, खूप सुंदर असा आहे. सिल्कमध्ये पण साडी आहे आपल्याकडे, जयपुरी पैठणी आहे, माधुरी टिश्यू साडी आहे. म्हणजे आपल्याकडे खूप सारे व्हरायटीज आहेत. आणि जसं की आपल्याला सांगायचं तात्पर्य हे आहे की आपल्या ज्या मनीषा ताई आहेत तर सर्वजण त्यांना ओळखतात आणि न ओळखण्यासारखं नाही आहे. ते खूप सुंदर असे व्हिडिओज बनवतात आणि मला खरंच खूप आवडतात. तर आज मी त्यांना राखी पौर्णिमेनिमित्त, आता सर्व बहिणींचा सण आहे राखी पौर्णिमा, तर राखी पौर्णिमेनिमित्त आपण काही स्पेशल ऑफर्स पण ठेवलेले आहेत. आणि आपल्याकडे तसं बघायला गेलं तर ऑफर्स आणि गिफ्ट पण ठेवलेले आहेत. जे पण 10 लोक आपल्याकडे ऑर्डर करतील स्टार्टिंगचे आजपासून, तर ते आपण त्यांच्यासाठी 10 कस्टमरसाठी आणि फ्रेंडसाठी तर आपण 10 गिफ्ट ठेवलेले आहेत. आणि आपण आपल्या म्हणजे माझ्यातर्फे राखी पौर्णिमेनिमित्त आणि गणपती गौरीनिमित्त आपण मनीषा ताईंना मी गिफ्ट पाठवलेला आहे साडी. तर तुम्ही पाहू शकता जयपुरी, हे पाहू शकता जयपुरी पैठणी, तर येलो कलरची आहे, खूप सुंदर अशी पैठणी आहे. तर ताई दाखवतीलच. ताईंना सांगितलं आहे की ते घालून खूप सुंदर असं मेकअप करून तुम्ही मला सांगा की तुम्हाला ही साडी कशी वाटली आणि आपलं जे पण कलेक्शन आहे ते कसं वाटलं ते मला प्लीज कळवा आणि सांगा. आणि तुमच्या तोंडून मला आपल्या दुकानबद्दल, माझं दुकान म्हणजेच आपलं सर्वांचंच दुकान आहे, तुम्ही आहात म्हणून दुकान आहे, तर त्यासाठी आपल्या दुकानबद्दल जे पण तुम्हाला वाटतं तर ते मनापासून तुम्ही मला सांगू शकता. तर मी वाट पाहते की आपण कधी आपल्या दुकानाबद्दल काही माहिती सांगाल. तर मनीषा ताई खूप खूप धन्यवाद, तुम्ही नाही का माझं मी पाठवलेलं गिफ्ट स्वीकारताय त्यासाठी. आणि तुम्हाला साडी कशी वाटली आणि आपलं कलेक्शन कसं वाटलं हे तुमच्या तोंडून ऐकूया.